शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे तीस गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आडत्याच्या मागं फिरणारेच छोटे मोठे व्यापारी आहेत, बाहेरचे व्यापारी कोणीच नाहीत. त्यामुळं या ठिकाणी मार्केट वाढत असताना दिसत नाही. काही ठराविक वक्कल हे मोजके एकदम एक नंबर टॉप वन असेल तरच ते कुठेतरी जाहिरात वजा पंचवीसशे ते अठ्ठावीसशे बोटावर मोजणे इतपत घालवले जातात. आता बघूया आपण सोलापूर बाजार समितीमध्ये दर कसा चालू आहे बघा.
जाने आओ जल्दी पार कर दो. पावणे पंधरा, पंधरा. कोण आहे शेतकरी?
पंधराशे रुपये प्रति क्विंटल, पंधराशे.
बारा, साडे पंधरा, अठरा, एक दो. साडे अठरा, साडे अठरा. कोणी शेतकरी? एक कोणी सर्व दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार. सव्वा आठ, उमेश, साडेआठ, साडेआठ, नऊ सौ रुपये,
नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे.
पच्चीस.
सहाशे, दोन हजार रुपयाने गेलेला आहे हा. दोनच पिशव्या आहेत म्हणून त्याला दोन हजार दर दिला, दोन पिशव्या.
ग्यारह, साडे ग्यारह, बारा, जाने गया, सव्वा बारा, सव्वा बारा सौ रुपये. कोण आहे शेतकरी?
साडेबारा.
सतरा सौ रुपये, अठरा, अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार.
दोन हजार रुपये, दोन हजार.
पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळा. कोण आहे शेतकरी?
सोळाशे रुपये प्रति क्विंटल, सोळाशे. एक नंबर आहे, मिडियम आहे. सहाशे रुपये गेलेले, सहा आठशे रुपये. नवीन आहे, एक हजार रुपये. नवीन कांदा एक हजार रुपये प्रति क्विंटल.
आठ सौ, आठ सौ, आठ सौ.
नवीन आहे गोल्टी, आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेले, आठशे.
सतरा.
नऊ सौ अस्सी डबल एक हजार एक हजार दस, एक हजार बीस, एक हजार बीस रुपये डबल एल.
दस रुपये.
एक हजार वीस रुपये, एक हजार वीस रुपये प्रति क्विंटल. चारशे रुपये प्रति क्विंटल, चारशे रुपये प्रति क्विंटल नवीन आहे. चारशे पन्नास, पाचशे रुपये प्रति क्विंटल नवीन कांदा, पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये नवीन कांदा एक नंबर कुठं तर हजार बाराशे रुपये विकला गेलेला आहे. अन्यथा सरासरी नवीन कांदा हा तीनशे चारशे रुपयेनं विकत आहे. त्याचप्रमाणे जुना कांदा टॉप वन हा एकवीसशे ते अठ्ठावीसशे बोटावर मोजणे इतकी वक्कल आहेत. अन्यथा आवक आज एकशे तीस गाड्याची असूनसुद्धा दर वाढताना दिसत नाही. फक्त काही जे कमी गोण्याचं वक्कल आहे आणि चांगले कांदे आहेत अशा गोण्याला तेवढा जास्तीचा भाव द्यायचा. थोडक्यात सोलापूर बाजार समितीमध्ये बाहेरचे व्यापारी नाहीत, कारण बाहेरचे व्यापारी न येण्याचं कारण हे या ठिकाणी कांदा चोरी हे एक प्रमुख कारण या ठिकाणी सांगितलं जात आहे. कारण बाहेरच्या व्यापाऱ्याने जर कांदा विकत घेतला तर त्या गोण्यामध्ये कांदा कमी येऊ लागलेला आहे, त्यामुळं बाहेरचे व्यापारी येत नाही. सध्या स्थानिक व्यापारी असल्यामुळं दर वाढताना दिसत नाही. तर आज बऱ्याच लोकांना जुन्या कांद्याबरोबर नवीन कांद्याला काय रेट आहे याची माहिती हवी होती. मात्र मी तर म्हणतो की जुना का सॉरी नवीन कांदा जर का गोलटा गोलटी असेल तर खरं तर तो स्थानिक बाजारामध्ये विका किंवा रोटरून टाकलेला एक नंबर. मी तर या ठिकाणी बघितले, बहुतांश शेतकऱ्यांबरोबर संवाद साधलेला आहे. तर पाचशे रुपये क्विंटलनं कांदा गेला तर त्याचा खर्चसुद्धा निघत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष एक वेळ बाजारामध्ये येऊन बघा काय परिस्थिती आहे ते. थांबतो, नमस्कार.